Hello friends, Tina's kitchen and recipes तुमचं स्वागत आहे. आपण नेहमी मसाला चिकन, बटर चिकन, सुक्कं चिकन अशा चिकनच्या अनेक रेसिपी करत असतो, पण आज आपण चिकनची एकदम भन्नाट अशी रेसिपी करणार आहे, ज्याचं नाव आहे चिकन कोफ्ता करी. एकदा खाल्लं तर चव विसरणार नाही अशी ही रेसिपी आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे आपण तीनशे ग्रॅम बोनलेस चिकन घेतलेलं आहे. ते आपण दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता ते आपण एका मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि जाडसर हे मिश्रण आपल्याला वाटून घ्यायचं आहे. याची आपल्याला एकदम फाईन पेस्ट करायची नाहीये, कारण जर फाईन पेस्ट असली की आपल्या कोफ्त्याला शेप देता येणार नाही. तुम्ही इथे बघू शकता आपण जाडसर असं हे मिश्रण वाटून घेतलेलं आहे. आता ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता त्यात एक मोठा बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा हळदी पावडर, एक चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा गरम मसाला पावडर, पाव चमचा जिरे पावडर, आठ ते दहा पुदिन्याची पाने आणि भरपूर अशी कोथिंबीर आणि थोडी कसुरी मेथी टाकून मिक्स करून घेऊया. मीठ आपल्याला आत्ताच टाकायचं नाहीये, कारण मीठ लवकर पाणी सोडतं, त्यामुळे कोफ्ते तयार करताना आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपण व्यवस्थितपणे असं मिक्स करून घेऊया. मिश्रण व्यवस्थितपणे मिक्स झाल्यानंतर अर्धा चमचा चाट मसाला, एक चमचा आलं लसूण पेस्ट आणि चवीनुसार मीठ टाकून व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊयात. हे मिश्रण आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेऊया, जेणेकरून आपले सर्व मसाले चिकनला व्यवस्थितपणे लागले गेले पाहिजे. आता शेवटी त्यात आपण एक अंड्याचा पांढरा बलक टाकून घेऊया, ज्यामुळे आपले कोफ्ते फ्राय करताना आतून अगदी सॉफ्ट असे तयार होतील. आता त्याला थोडं तेल लावून मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. आता आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. लगेचच आपण या मिश्रणाचे गोळे तयार करून घेऊयात. त्यासाठी हातावर थोडं तेल लावून अशा प्रकारे आपण सर्व गोळे तयार करून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता कोफ्त्याच्या शेपमध्ये सर्व गोळे आपण तयार करून घेतले आहे. आता ते आपण गरम तेलात डीप फ्राय करून घेऊयात. आता आपलं तेल इथे व्यवस्थितपणे असं तापलेलं आहे. आता त्यात आपले कोफ्ते मस्त गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत.
मध्यम आचेवर हे कोफ्ते आपल्याला सात ते आठ मिनिटे फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता आपल्या कोफ्त्याला अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. ते आपण आता एका टिश्यू पेपरवर काढून घेऊयात. हे कोफ्ते खाण्यास इतके स्वादिष्ट लागतात की ते आपण करता करताच अर्धे संपवून टाकतो. <laughs> पण आपल्याला असं करायचं नाहीये, कारण कोफ्ता करीसाठी आपल्याला कोफ्त्याची गरज लागणार आहे. आता आपले कोफ्ते इथे तयार झाले आहेत, तर आता आपण ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. इथे आपण कोफ्ते फ्राय केले होते त्याच तेलात आपण ग्रेव्ही करणार आहोत, कारण या तेलात चिकनचा स्मेल पूर्णपणे उतरलेला आहे. आता त्यात आपण थोडा खडा गरम मसाला टाकून घेऊयात. नंतर त्यात दोन मोठा बारीक चिरलेला कांदा टाकून चांगला परतून घेऊयात. कांदा आपल्याला लालसर रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे, कारण यामुळे आपल्या ग्रेव्हीला चव अतिशय सुंदर येते. आता त्यात आलं लसूण पेस्ट टाकून चार ते पाच मिनिटे परतून घेऊयात. नंतर त्यात एक चमचा हळदी पावडर, एक ते दीड चमचा लाल मिरची पावडर, दोन चमचे धणे पावडर टाकून थोडं परतून घेऊयात. आता त्यात एक चमचा गरम मसाला पावडर आणि एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर टाकून दोन ते तीन मिनिटे चांगलं परतून घेऊयात. आता त्यात दोन मोठे टोमॅटो प्युरी टाकून चार ते पाच मिनिटे चांगलं परतून घेऊयात. तुम्ही इथे बघू शकता आपल्या ग्रेव्हीला अतिशय सुंदर असा कलर आलेला आहे. आता त्यात एक चमचा कसुरी मेथी अशी क्रश करून टाकून घेऊयात. नंतर त्यात एक वाटी दही टाकून चांगला मिक्स करून घेऊयात. दही टाकताना गॅसची फ्लेम आपल्याला मंद आचेवर ठेवायची आहे, जेणेकरून ग्रेव्हीमध्ये आपलं दही फाटणार नाही. दही टाकल्यानंतर चार ते पाच मिनिटे हे मिश्रण आपल्याला चांगलं परतून घ्यायचं आहे. आता आपण त्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊयात.
आता त्यात आपण थोडं गरम पाणी टाकून घेऊयात. अतिशय कमी पाणी आपल्याला इथे टाकायचं आहे. अगदी थिक अशी ही ग्रेव्ही आपल्याला ठेवायची आहे. त्या ग्रेव्हीला आता एक उकळी येऊ देऊ. उकळी आली की त्यात आपण आपले तयार केलेले कोफ्ते टाकून घेऊयात. आता आपल्या ग्रेव्हीला छान उकळी आलेली आहे. त्यात आता तयार केलेले कोफ्ते टाकून घेऊयात आणि पाच ते सात मिनिटे हे मिश्रण आपल्याला मंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. आता आपली पाच ते सात मिनिटे झालेली आहे. त्यात आता वरून अशी कोथिंबीर टाकून गॅसची फ्लेम ऑफ करून घेऊयात. इथे आपली मस्त चमचमीत अशी चिकन कोफ्ता करी खाण्यासाठी तयार आहे. रेसिपी घरी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.